कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनतर्फे कावड यात्रेकरूंना फळांचे वाटप. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी पार पडलेल्या कावड यात्रेत कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनच्या वतीने यात्रेकरूंना फळांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमातून सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण घालून देण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुनील परदेशी व महिला राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर प्राचार्य सौ श्वेता चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष अशोक राजपुरोहित, उपाध्यक्ष आनंद मकोटे, पश्चिम महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख सखाराम जाधव, संभाजी भोसले, शिवदयाल पल्लोड, गणेश चोळके, प्रमोद कडप्पा, विजय सगरे, उमेश सांगावकर, डॉक्टर अतुल सौम्या, नगरसेवक संजयदादा कांबळे, नितीन भुते, सुहास चव्हाण, विजयजी राठोड, ओमजी चौधरी, शोभा वसवाडे, शाहीन चौगुले, कल्याणी चव्हाण, ज्योत्स्ना मॅडम व मुमताज बैरागदार यांची उपस्थिती लाभली. यासोबतच उद्योजक व पारीख समाजाचे अध्यक्ष राजूजी पारीख, संपूर्ण जाट समाज आणि विविध सामाजिक घटकांचे मौल्यवान सहकार्य यासाठी लाभले. यावेळी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करण्यात आले. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.
कर्तव्यदक्ष पोलीस मित्र जिल्हा अध्यक्ष शोभा वसवाडे. आज जिल्हा अध्यक्ष कर्तव्यदक्ष जे अशोक पुरोहित साहेब आहेत, त्यांनी जो हा कावड यात्रेचा जो प्रसाद वाटपचा कार्यक्रम ठेवला, खरोखर ह्यो कौतुकास्पद केलाय कार्यक्रम. यासाठी त्यांना जर सहभाग झाला असेल तर आमच्या मेन मॅडम आहेत श्वेता चौगुले मॅडम, कल्याणी मॅडम, मुमताज मॅडम, बऱ्याच अशा महिला पण आहेत.
आज चौदा जुलै दोन हजार पंचवीस रामलिंग कावड यात्रेनिमित्त कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुनील परदेशी सर यांच्या मार्गदर्शनानुसार कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष श्री अशोक पुरोहित सर यांनी रामलिंग कावड यात्रेला जाणाऱ्या लोकांसाठी त्यांना सेवा देण्याचं काम आणि नियोजन इथं खूप चांगल्या रीतीने केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये कर्तव्यदक्ष पोलीस मित्रचे कोल्हापूर जिल्हाध्यक्षचे जे काही पदाधिकारी आहेत ते पदाधिकारी, पश्चिम महाराष्ट्राचे पदाधिकारी हे सर्वांनी इथं सहकार्य आणि नियोजन केलेलं आहे. त्याबद्दल त्या सर्वांचं मी इथं अभिनंदन करते.
दिनांक चौदा जुलै रोजी इचलकरंजी मारवाडी समाजतर्फे कावड यात्रेचं नियोजन केलेलं होतं. तर कावड यात्रेमध्ये येणाऱ्या सर्व भक्तांची सेवा करण्यासाठी आम्ही कर्तव्यदक्ष पोलीस मित्रातर्फे केळी वाटप व लाडू प्रसाद वाटपचं आम्ही सेवा केली. ह्या सेवेचं कौतुक करताना इचलकरंजीचे संजय कांबळे दादा आणि चव्हाण साहेब, शिवाय नगराध्यक्ष मारवाडी समाजाचे विजयजी राठोड यांनी येऊन आमच्या कार्याचं कौतुक केलं. विशेषतः म्हणजे मारवाडी समाजाने जे आपली कावड यात्रा जी पूर्ण करायला सांगितली होती, त्यांनी आमचं येऊन विशेष म्हणजे कौतुकास्पद कार्यक्रम घेतला, याबद्दल आम्हाला प्रशस्तीपत्रक दिलं. तसंच जिल्हाध्यक्ष अशोक पुरोहित यांचा सत्कार पण केला.
कर्तव्यदक्ष पोलीस मित्र च्या वतीनं आज आपण श्री रामलिंग कावड यात्रा, या कावड यात्रेमध्ये आपण सर्वांनी पहिला तर मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो. वेळेत वेळ काढून सगळ्यांनी वेळेत हजेरी दिलेली आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांचा आपण सेवा केलेली आहे. त्या सेवेला आपण सर्वांनी वेळेत वेळ काढून आल्याबद्दल पहिला त्यांचा सर्वांचा मनापासून आभारी आहे. आपण आपल्या इथं आज संजय दादा कांबळे सुद्धा आले होते, चव्हाण साहेब आले होते, परत विजयजी राठोड नगरसेवक साहेब आले होते. या सर्वांनी आपल्याला वेळ देऊन आपल्या कर्तव्यदक्ष पोलीस मित्राला पाठिंबा दिलेला आहे आणि कर्तव्यदक्ष पोलीस मित्र हे सदैव असं चांगलं कार्य करत राहील हीच ग्वाही देतो आणि थांबतो.
हर हर महादेव, हर.